नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहावा, ऐकत जावा, पाहत जावा, शेअर करत जावा, कमेंट करत जगा जावा की जेणेकरून तुम्हाला आर टी ओ विभागाची किंवा आपल्या कामाच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला ह्याच्यातून सुटतील, माहिती मिळेल. आता नेमकं काम काय चाललं आहे, प्रत्येकानं जरूर हे व्हिडिओ पाहत राहा तर तुम्हाला बरीचशीच माहिती मिळेल. आता पेपरलेस सेवा झालेली आहे, फेसलेस सेवा झालेली आहे. जेवढा आर टी ओवाल्यांना जे नियम झालेले आहेत ते नियम पाळत नाहीत, भ्रष्टाचार होतो हे सर्वांना आपणाला माहिती आहे. आणि आपण नेमकं उलटं करतो की आपण जे काम आपलं कशा पद्धतीनं होणार आहे ते आपण दुसऱ्याला विचारतो. मान ते सगळे आर टी ओचे दोस्त लोक असतात त्यांना विचारतो. अहो ते काही चौथी पाचवी झालेले आहेत, सगळे पान खातात, तोबरा भरतात आणि आपलं पेपर मिजून काम तिथं चाललेलं असतं. हे काम आता ऑनलाईननं होतं. प्रत्येकानं ऑनलाईनच आपले फॉर्म भरायचे आहेत. घर बसल्यासुद्धा ही सगळी कामं होतात आणि आपल्या मोबाईलवरनं आपण हे काम करू शकतो. आता तुम्हाला मी उदाहरण सांगतो. हे तुमचं जर वाहन पासिंग करायचं असेल तर ऑनलाईननं तुम्ही अपॉइंटमेंट घ्यायची आहे आणि आपल्या वाहनाचे पेपर अपडेट करायचे आहेत, गाडी अपडेट ठेवायची आहे आणि अपॉइंटमेंटच्या टायमाला तिथं आर टी ओच्या ट्रॅकवरती जाऊन गाडी पास करायची. आता आर टी ओवाल्यांनी काय ते इन्स्पेक्टर लोकांपासून ते सगळे इथं बनावट बी कर्मचारी आहेत, बोगस कर्मचारी बी आहेत, भरपूर काय आहेत, असं काय म्हणायचं काम नाही. प्रत्येक डेस्कला दोन चार दोन चार डेस्क हे आहे, बोगस कमा कर्मचारी बी आहेत. प्रत्येक आर टी ओ कार्यात दहावीस दहावीस बोगस कर्मचारी आहेत, हे ह्यांनीच ठेवलेले आहेत, कारण ते लाच गोळा करतात, त्यांच्यापाशी पे पेपर सगळ्यांचे जमा होतात आणि ते मग ते पैसा बिसा आलेले आणि त्या साहेबाच्या फायनल ऑर्डर घ्यायचं आणि त्याचं कामही करायचं, तोपर्यंत होत नसतं. आता पासिंगच्या ठिकाणी कुठल्या जरी ठिकाणी गेला तर प्रत्येक इन्स्पेक्टरनं, जे आर टी ओमध्ये इन्स्पेक्टर आहेत ना, आपण म्हणतो लय साहेब चांगला आहे, लय साहेब चांगला आहे, पण प्रत्येकानं एक एक माणूस कामाला ठेवलेला आहे आणि तो त्याच्याकडे चोपडी असते. ट्रॅकवर जरी तुम्ही गाडी पकडली तर त्या सा त्या माणूस पेपर घेतो, तो ज्या वेळेला सांगेल त्याच्याकडे चारशे रुपये पुसतील ना त्याच वेळेला तो हे करतो. परंतु आता कायदा असा झालेला आहे की आता घाबरायचं नाही कोणी सुद्धा, तक्रार करायची ह्यांच्या. जोपर्यंत तुम्ही तक्रार करत नाही ना तोपर्यंत ह्यांना आपण सुट्टी द्यायची नाही. डायरेक्ट ऑनलाईन ह्या तक्रारी करायच्या आहेत, मुख्यमंत्र्याला करायची, उपमुख्यमंत्र्याला करायची, सचिवांना करायची, आयुक्तांना करायची, मेल करायची डायरेक्ट. माझी गाडी आता ही पासिंग झाली पण चार दिवस झाला, आठ दिवस झालं, फिटनेस जोडलेलं नाही. अठ्ठेचाळीस तासाच्या त्यानं ऑनलाईनला फिटनेस जोडलं पाहिजे. इथं एक मोठी मक्तेदारी आहे आणि फेसलेस सेवेच्या आधारानंच आपण ही तोडायची आहे. प्रत्येकानं ऑनलाईननं काम करा हे मात्र विसरू नका. आपल्या मोबाईलवरनं ही सगळी कामं आपण करू शकतो. गुरु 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 काय म्हणू नका. आता गुरु आणखीन हे पैसे खाण्याचं ह्यांचं मोठं रॉकेट आहे आणि ह्या रॉकेटला छेद द्यायचा आहे. जर तुमचं कुणाचंही असून द्या, ते मग गुरुला विचारायचं नाही माझं फिटनेस काय आणि हे ते. तुमचं ऑनलाईनला जर फिटनेस दिसलं नाही, एम परिवहन ॲपवरनं तुमचा गाडी नंबर टाकला की तुमचं स्टेटस दिसतं. जर तिथं फिटनेस जोडलेलं नसेल तर डायरेक्ट मोबाईलवरनं मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, आयुक्तांना तक्रार करा, ह्या ह्या दिवशी माझी गाडी पास झाली, आ इन्स्पेक्टरचं नाव हे होतं आणि अजून माझं ऑनलाईनला जोडलं नाही, त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा, हे स्पष्ट लिहायचं. जाऊन द्यात हे सगळे जरा लोच्यात जाऊन द्यात. आपण घाबरतो, काय कसले साहेबन काय पैसे खाण्याचा त्यांचा धंदा आहे सगळा लुटीचा. आपण घाबरतो आणि म्हणते गोरगरिबांना लुटतात. आता गोरगरिबांनीच प्रत्येकाकडे मोबाईल आहे, बिंदास तक्रारी करायच्या, कुठल्या साहेबाला वगैरे काय भ्यायचं नाही. काय आहे तेव्हा ते ते तर लाचखोर साहेब आहेत. तुम्ही तक्रार केली की बस. आता तुम्ही म्हणतील ते गुरु काय करत नाही, तर गुरु कशाला तक्रार करतील? गुरु आपल्याकडनं पैसे घेतो, त्या साहेबाला अर्ध देतो, तो अर्ध खातो आणि तो कशाला तक्रार करेल? स्वतःचं काम स्वतः करा, ऑनलाईननं तक्रारी करा आणि होऊन द्या इकडं त्यांचं काय नोकऱ्या जायचं जाऊन द्या, काय टेन्शन कोणी घ्यायचं नाही. बिंदास तक्रारी करायला तरी पहिल्यांदा शिका, करा तक्रारी, प्रत्येकाने करा तक्रारी, येऊन द्या ते जरा लोच्यात आर टी ओवाले, त्याशिवाय त्यांना बी कळणार नाही. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.